सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ आपलं आजचं पुस्तक अवकाश पेलताना, लेखिका प्रियांका कर्णिक. साधारणपणे 2-2.5 महिन्यापूर्वी एकदा आमच्या ग्रुपमध्ये फालतूक, अहो सेवानिवृत्त मंडळींचा टाइमपास अशा अर्थानं गप्पा मारताना अशी चर्चा झाली की डोंबिवलीत शालेय शिक्षण आणि कालांतरानं पुण्यात इंडॉलॉजीमध्ये पदव्युत्तर शिक्षण हे दोन घटक समान असतील तर त्यातले निम्मे लोक तरी यांना त्या स्वरूपाचं लेखन करतात. फालतूकच बघा, मूळचं वास्तव्य डोंबिवली पण पुढे पुण्यातनं इंडॉलॉजीतलं पदव्युत्तर शिक्षण हे दोन घटक समान असतील तर त्यातली निम्मी लोक तरी काही ना काहीतरी स्वरूपाचं लेखन करतात. पुढे अशाही गप्पा रंगल्या की असं लेखन करणारी या निकषांवर उतरणाऱ्या मंडळींमध्ये ललित लेखन करण्याची जास्त उर्मी असते आणि अशा व्यक्तींपैकी निदान 2-4 जणांची तरी कादंबरी, कथासंग्रह, ललित लेख अशा स्वरूपाची पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. या मुद्द्यावर त्या दिवशी गप्पा संपल्या संपल्या असं मला वाटत होतं. पण या सगळ्या निकषांवरती उतरणारी एक लेखिका आहे बरं का, त्यांचं नाव प्रियांका कर्णिक. त्यांचं माहेर आहे डोंबिवलीचं, आमच्या डोंबिवलीचं. त्या अनेक मान्यवर पुरस्कारांच्या मानकरी आहेत. मी पण हळवे हा ललित लेख संग्रह, सावल्या, मोक्ष, भवचक्र या 3 कादंबऱ्या त्यांच्या आजपर्यंत प्रसिद्ध झाल्या आहेत. अगदी अलीकडे मिहाना पब्लिकेशन तर्फे त्यांचा 8 कथांचा समावेश असणारा 170 पानी अवकाश पेलताना हा कथासंग्रह प्रकाशित झालाय आणि तेच आपल्या आजच्या पुस्तकार्थाचं पुस्तक अवकाश पेलताना. लेखिका प्रियांका कर्णिक, प्रकाशक मिहान पब्लिकेशन, 8 कथा, 170 पानं आणि 250 रुपये किंमत. माननीय श्री अजय गुरुनाथ निकते, पत्रकार, अभिनेता आणि लेखक, या आमच्या डोंबिवलीच्याच माणसानं ब्लर्ब लिहिलेल्या या पुस्तकाची पहिली आवृत्ती 24 नोव्हेंबर 2024 रोजी प्रकाशित झाली आहे. या तारखेमुळे माझं औत्सुक्य जरा जास्तच जागृत झालं, कारण 24 नोव्हेंबर हा माझ्या लग्नाचा वाढदिवस असतो. लग्न ही घटनाच अशी आहे की तोपर्यंत प्रत्येकाचं आयुष्य ही एक लघुकथा असते. लग्न या घटनेपासनं त्या लघुकथेची कादंबरी व्हायला सुरुवात होते आणि सोयीसाठी प्रत्येकजण त्या त्या कादंबरीतलं एक एक प्रकरण एक एक स्वतंत्र दीर्घकथा म्हणून लक्षात ठेवत असतो. जे सांगायचं असतं ते शब्दात येतं आणि जे सांगता येत नाही किंवा सांगायचं नसतं ते मागच्या पुढच्या टिंबात येतं. आता हे सगळं आठवायचं कारण म्हणजे अवकाश पेलताना या शीर्षकापुढेही टिंब आहेत आणि अवकाश पेलताना या कथासंग्रहामध्ये लघुकथाही आहेत आणि दीर्घकथाही आहेत. मगाचचं वाक्य आठवा, लग्नाआधीचं आयुष्य हे लघुकथा होतं, नंतर प्रत्येक प्रकरणाची दीर्घकथा होते, अशा अनेक दीर्घकथांची कादंबरी होते. अशा अर्थानं अवकाश पेलताना या शीर्षकामध्ये या दोन शब्दांनंतर 3 टिंब येतात का हे तुमचं तुम्ही ठरवा.
या पुस्तकातली अवकाश पेलताना ही पहिलीच कथा एका अबोध वयात अकाली आत्महत्या करणाऱ्या सुखवस्तू घरातल्या मुलगा वाचकासमोर आणते. खरं तर पप्पा माझे बेस्ट फ्रेंड होते असं पास्ट टेन्समध्ये का गेलं? या एका वाक्यात ही संपूर्ण पिढी लेखिका वाचकासमोर उभी करते. मग एकूण 28 छापील पानी कथा पुढे जाताना त्या मुलाच्या आजीचं वाक्य येतं, आपलं अवकाश आपणच उभारायचं असतं. आपलं अवकाश आपणच उभारायचं असतं. हे त्या मुलाच्या भूतकाळावरचं उत्तर नसलं तरी ते कथेची दिशा सांगून टाकतं. एकंदरीतच भूतकाळ या शब्दातलं भूत भयंकर असतं हेच खरं. आता या वाक्याला कथेचा पासवर्ड म्हणा किंवा फाईल नेम म्हणा किंवा फाईल सेव्ड ॲज असं म्हणलात तरी चालेल, कारण याच कथेत पुढे अवकाश हा शब्द वेगळ्या अर्थाने आणि वेगळ्या संदर्भात येतो. असं तुम्हाला या पुस्तकातल्या सर्वच कथांबाबत म्हणता येईल. हे या पुस्तकाचं वैशिष्ट्य मला फार महत्वाचं वाटतं. वर्तुळ पूर्ण करणारी कथा या शब्दात कदाचित या पुस्तकातील जुन्या वळणानं जाणारी स्व 30 पानी कथा आहे. मध्यमवयीन स्त्री आणि तिचं फेसबुक पेज बाबत भाष्य करणारी जाळ्यातलं जग 13 पानी कथा आहे. या पुस्तकातली मला सगळ्यात जास्त आवडलेली कथा द्वंद्व 37 पानी आहे. ही अशी 37 पानी कथा वाचताना ना मला आशा बगेंच्या धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्र या कथासंग्रहाची आठवण होत होती. त्याच्यामध्ये ही दोन कथा आहेत आणि प्रत्येक कथा फक्त 50 छापील पानांची आहे. या अवकाश पेलताना या प्रियांका कर्णिक यांच्या कथासंग्रहातली बाकीची कथा आहेत विसर्जन 11 पानी, स्वप्नपूर्त 26 पानी, खुर्ची 4 पानी लघुकथा आणि हतबुद्ध 11 पानी. पण मी मगाशी म्हणलं तसं तिचं तिचं प्रत्येकाचा अवकाश वेगळं आहे. पण या कथांचं वर्णन करताना मला असं वाटलं की यातल्या काही कथा वेगळं वर्तुळ शोधतात, काही कथा मात्र पिढीजात वर्तुळात अडकतात. कदाचित प्रत्येक कथेचं तिचं तिचं अवकाश असतं आणि तिचं तिचं अवकाश ती ती कथा पेलत असते. अशा वेळी एक वाचक म्हणून प्रश्न पडतो की कथेचं अवकाश ठरण्यात नेमकं कोण कोण जबाबदार असतं? कथेचं कथाबीज की कथेच्या कथाबीजाचा अंगभूत आवाका? कथा लेखक की आपण वाचक? आणि याच वेळी पडणारा दुसरा प्रश्न म्हणजे अवकाश खरंच असं शब्दबद्ध आणि तेही दरवेळी करता येतं किंवा येईल? आणि आलं तरी मुळात करावं का? कारण दिसतं ते आकाश आणि दिसत नसलं तरी जाणवतं ते अवकाश, असं काहीसं असतं ना. आणि त्याच वेळी असंही मनात आलं की हल्लीच्या काळातील हल्लीची पिढी तिचा अवकाश बदलते आहे का?
ही पिढी ज्याला स्पेस म्हणते ती स्पेस आणि हे अवकाश यातलं नेमकं काय पेलायचं आपण, माझ्या पिढीनं, आपल्या शब्दानं आणि आपल्या कथेनं, असे प्रश्न मनामध्ये निर्माण करणारा कथासंग्रह प्रियांका कर्णिक यांचा अवकाश पेलताना. भाषेची काय गंमत आहे पहा. ज्याला आपण मराठीत अवकाश म्हणतो त्याला इंग्रजी भाषेतला शब्द आहे स्पेस, आणि ज्याला आपली हल्लीची पिढी स्पेस म्हणते त्या शब्दाचा अवकाश मात्र वेगळा आहे. आपणच निवडलेल्या आपल्याच माणसापासून थोडा वेळ का होईना पण मोकळीक असा हल्लीच्या पिढीचा शब्द म्हणजे स्पेस. त्यातही हिंदी भाषेत अवकाश हा शब्द आणखीनच वेगळं रूप धारण करतं. असं म्हणत असतानाही जाणवलं की आपल्या मराठी संत साहित्यातही अवकाश हा शब्द येतो, पण तोही एका वेगळ्याच अर्थानं. प्रियांका कर्णिक म्हणजे पूर्वाश्रमीच्या सुजाता प्रधान यांच्या या पुस्तकातल्या 8 कथा वाचताना लक्षात आल्या की या पुस्तकाच्या प्रस्तावनेत, मनोगतात त्यांचं वर्णन आजच्या काळाच्या लेखिका असं का केलं गेलं हे ह्या कथा वाचल्यावर कळतं. सगळ्यात पहिलं म्हणजे ते जे इंग्लिश शब्द आपल्या दैनंदिन बोली भाषेचा अपरिहार्य भाग झाला आहे त्यांना अट्टहासानं या पुस्तकात मराठीचा पेहराव चढवण्याचा खटाटोप त्यांनी केलेला नाही. दुसरं म्हणजे मुलांच्या तोंडी येणारे संवाद मुलांच्याच भाषेत या कथांमध्ये येतात. या पुस्तकातली मुलं हिंदी सिनेमा आणि मालिकांसारखं किंवा त्या मुलांसारखं अगोचरपणानं बोलत नाहीत. मला हे पुस्तक वाचताना असं वाटलं किंवा वाटतं या पुस्तकाच्या लेखिका साधारणपणे वयाच्या 60च्या आसपासच्या असाव्यात, कारण या पुस्तकातली पात्र जरी आजचं मराठी बोलली तरी या पुस्तकाची संवाद सोडूनची भाषा माझ्या वयाची आहे. आता हेच बघा ना, जर लेखिका आजच्या पिढीची असती तर शीर्षकात मुळात अवकाश हा शब्दच आला नसता, आणि अगदी तो शब्द आला असता तरी शीर्षकात शेवटी 3 टिंब आली नसती, 3 S आले असते. भाषा हे सुचवत असतानाही किती अवकाश पेलत असतं ना. आणि म्हणून पुस्तकार्थचं आजचं पुस्तक मिहाना पब्लिकेशननं प्रकाशित केलेलं प्रियांका कर्णिक यांचा कथासंग्रह अवकाश पेलताना, पुस्तकार्थ. मनपूर्वक धन्यवाद.